सर्व रसिक श्रोत्यांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आपण परत एक नवीन कविता घेऊन येत आहोत, जी की बालभारतीच्या जुन्या आठवीच्या पुस्तकात कदाचित असावी. कवितेचं नाव आहे ज्यांची बाग फुलून आली आणि कवी आहेत दत्ता हलसगीकर, अर्थात गणेश तात्याराव हलसगीकर. यांचा जन्म एकोणीसशे चौतीसमध्ये झाला होता आणि एकोणीसशे त्रेपन्नपासून त्यांनी आपल्या कविता लेखनाला सुरुवात केलेली आहे. त्यांची पहिली कविता आविष्कार या प्रातिनिधिक संग्रहात एकोणीसशे चोपन्न साली प्रसिद्ध झाली होती आणि पुढे मराठीतील बहुतेक सर्व अशा महत्त्वाच्या नियतकाला नियतकालिकातून त्यांच्या कविता प्रसिद्ध होत गेल्या. त्यानंतर त्यांनी आपले काही कविता संग्रह प्रकाशित केले. त्यातील आषाढघन, उन्हातल्या चांदण्या, चाहूल वसंताची, सहवास, देवपालखी हे कविता संग्रह. त्यांची कविता ही अतिशय सौम्य, मृदू प्रकृतीची, सहज गोडवा असलेली, सहजोत्कटता आणि श्रद्धाशीलता, सहानुभाव त्यांच्या कवितेचे हे विशेषण. कवितेचा आशय आहे तो असा की आपल्याजवळ जे जे काही आहे त्यातील आपण प्रत्येकाला वाटत जावं थोडं थोडं, आणि हे एक अगदी नैसर्गिक असे घटनाक्रम ची उदाहरणं देऊन त्यांनी दाखवलेलं आहे आपल्या कवितेत. जसं की बागेनं फुलत जावं आणि मग फुलं द्यावीत, अंधाराने उजेड देऊन, ढगांनी पाणी देऊन या सृष्टीचा समतोल राखावा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हेच मानवाकरता पण त्यांनी ते सांगितलेलं आहे. यातून कवीच्या आशावादी मनाचे दर्शन आपल्याला नक्कीच दिसेल. तसं तर यात देण्याघेण्याविषयी विंदा करंदीकरांनी पण सांगितलेलं आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजेच आपल्याकडे जे जे आहे ते वाटा, निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल, दुसऱ्यांना पण त्याचा फायदा होईल. आणि म्हणूनच त्यांनी या कवितेत असं सांगितलेलं आहे की आपण देत चला. तर बघूया ही कविता. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत. ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत.
सूर्यकुलाशी ज्यांचे नाते, सूर्यकुलाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा. युगायुगांचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा. ज्यांच्या अंगणी ढग झुकले, ज्यांच्या अंगणी ढग झुकले त्यांनी ओंजळ पाणी द्यावे. आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरवून घ्यावे. पुढं कवी म्हणतात, आभाळा एवढी ज्यांची उंची, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडेसे खाली यावे. मातीत जन्म ज्यांचे मळले त्यांना उचलून वर घ्यावे, त्यांना उचलून वर घ्यावे, त्यांना उचलून वर घ्यावे. तर अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने त्यांनी मानवतेचं मानवता मानवाचं इति कर्तव्य सांगितलेलं आहे की एकमेकांना तुम्ही मदत करत चला. तर ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, फॉरवर्ड करावं, शेअर्स करावं आणि लाईक्स पण द्याव्यात. धन्यवाद.